अकरा वाजल्या पण तिथं धुनच चालू आहे बाय. चुकल्याने म्हणजे जमतच नाही. चुकल्याने केले जमतच नाही बाई. मला दोन चार घरी चुगल्या केल्याशिवाय जमतच नाही. सुनबाईला शिकारचे माझ्याबद्दल किती मग किती चांगलं आहे तर. अकरा वाजेपर्यंत इथं धुणं चालू बाय. स्वयंपाक पाणी चालूच नाही, इथं धुणंच धुतीया.
झाली ह्या म्हातारीची खुसफुस.
अकरा वाजले, स्वयंपाक बियपाक झाला का नाही?
दोन.
अहो सासूबाई, आता शिकतर धुणं झालंय, स्वयंपाक करायचा आहे अजून. तेव्हा तुम्ही तरी एका जाग्यावर बसतात, सगळा लोड माझ्यावरच पडतो.
ग बाय, आता मी म्हातारी झाली आहे, माझ्याकडून काय काम होत असतं का?
व तुमचं काम तर काही करीत नाही, तुमचं तोंड लय चुरू चुरू चालतं या. आणि भांडणं कर आणि भांडणं करताना होय आमच्या अठरा गत वर्षांमध्ये आणि म्हणे माझ्याकडनं काम होत नाही.
काम होत असतं का केलं असतं ना. मी काही नाटक करते होय?
अहो तु- तुम्ही नाटकच करतात.
नाही.
येत नाही, भांडाय जोर येत या.
बरं सुन बाय, कामातच जाऊ दे. माझ्याबद्दल तुझ्या मनात किती इज्जत आहे, किती मान आहे.
अहो सासूबाई, तुम तुमच्याबद्दल मी इज्जत करीत नाही म्हणून.
आन.
तू बरं सांग, तू मला सांग, तू तर बेडवर पडली.
अहो सासूबाई, तुम्ही माझ्याकडे येऊन बसल्या मी सोप्यावर जाऊन बसन.
सांग.
मी सोपे काय? मी सोपे येऊन बसले तर तू काय करशील?
अहो सासूबाई, मी फरशीवर चटई टाकून बसन.
ई कर.
सुन बाय, मी बी चटईवर मी मी पण चटईवर येऊन बसले तर बसशील.
चीन.
अहो सासूबाई, तुम्ही चटई येऊन बसल्यावर मी फरशीवर जाऊन बसन.
अच्छा सुन बाय, मी बी पक्षी येऊन बसन. मी पक्षी येऊन बसले तर तू काय करणार?
मी एक खांदा खांदा आणि त्यात जाऊन जाऊन बसन.
अच्छा सुन बाय, तू तू खांद्यात जाऊन बसणार का? तू खांद्यात जाऊन बसले तर तू काय करणार?
मी खंड्या खंड्यातून वर येईन आणि त्याच्यावर माती टाकन आणि तुम्हाला पुरून टाकीन.
येत असेल माझा विश्वासच नाही.
माहित होत तर कशाला विचारलं व मला? मानन सन्मान आणि इज्जत.
ती कामात जाऊ दे, मला चहा प्यायला. बाय, जाऊ कामात तुझे, मला चहा आण प्यायला.
बरं बरं सासूबाई, आणते चहा करून. मला का मुलकाचं पडलं नाही, थिरडीला बरं चहाचं पडलं या.
अगं सुनबाई, काय बडबड करते म्हणाला?
ए.
मला जास्त साखरेचा चहा करून आणू का कमी साखरेचा करून आणू?
अगं सुनबाई, माहिती ना तुला तुझ्या गवार कमी मनुष्य ना मग चहा.
हा.
अहो सासूबाई, मला माहिती हो तुम्हाला गोड चहा आवडतो, पण मला सांगा चहापत्ती लेड लेबर टाकू का आपली रोजची टाकू?
ओ.
साची चहापत्ती टाक अगं, लय महागाची टाकू नको. बस, माझी लेकाला काय पगार नाही.
ए.
बरं सासूबाई, ले गुळ चहापत्ती टाकते, पण मला सांगा तुम्हाला दुधाचा चहा करू का काळा चहा करू?
अगं सुनबाई, तुझा कसं करा अगं बाई. सुनबाई, मी काय चहा पेत नाही, तुला माहित नाही का? लय मोठं दूध टाक.
बर बर करते चहा, पण मला सांगा गायचं दूध टाकू का म्हशीचं दूध टाकू?
अगं सुनबाई, तुझा दुधाचा कर म्हशीच्या दुधाचा.
बरं सासूबाई, करते म्हशीच्या दुधाचा चहा.
टाकू.
बरं मला सांगा आला टाकू का विलाई विलायची टाकू?
अगं सुनबाई, आलं टाक.
आलं.
बाई टाकते आलो. बरं मला सांगा तुम्हाला चहा मी कपात आणू का ग्लासात आणू?
बाई, हिला कसा आलाय ते सांग ना. किती फंद्या पोडतीस.
हं.
झाडू मार बघ, झाडू मारायचा मीच करते.
एवढे सगळं करताय ती करा की हाताने चहा.
तू थांब.